आरोग्य विभाग व Shivaji High School गोवरीच्या वतीने Shivaji High School Gowari येथे दंतचिकित्सा शिबिर संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर KR Tembhurne होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून चंद्रपूर येथील fluorosis सल्लागार डॉक्टर ईश्वर राठोड यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. याशिवाय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शीलकुमार दुधे, स्नेहा गेडाम, श्री काझी तसेच Shivaji High School येथील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांची उपस्थिती होती. यावेळी गोवरी येथील Shivaji High School व जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील जवळपास 200 विद्यार्थ्यांची दंतचिकित्सा डॉक्टरांच्या चमूने केली आणि दाताच्या आरोग्याविषयी शास्त्रीय माहिती दिली आणि दाताचे आरोग्य निरोगी राहावे या दृष्टीने डॉक्टरांनी मार्गदर्शन केले. गोवरी येथील पिण्याच्या पाण्यामध्ये फ्लोरोसिसचे प्रमाण अधिक असल्यामुळे बहुतांश विद्यार्थ्यांच्या दातांवर फ्लोरोसिसचे डाग आढळल्याची माहिती दिली. याविषयी डॉक्टर ईश्वर राठोड यांनी शास्त्रीय माहिती दिली.
जेव्हा आम्ही या शाळेची तपासणी केली तेव्हा मला नाही का जास्तीत जास्त सिव्हिअर जे आहेत dental fluorosis म्हणजे खडूसारखे चट्टे जे आहेत जे जास्त रुग्ण आढळलेले आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त आणि मॉडरेट जे आहेत जे रुग्ण जे मुलं आहेत शाळेचे दंत fluorosis रुग्ण हे सुद्धा आम्हाला आढळलेले आहेत. म्हणजे जवळपास नाही का 70%च्या वर जे आहेत हे दंत fluorosis रुग्ण आम्हाला भेटलेले आहेत या शाळेमध्ये. आणि आम्ही जेव्हाही आम्ही गावामध्ये जे अस्थि fluorosis रुग्ण बघितले, जवळपास आम्ही 10 पेशंट बघितले, त्याच्यापैकी नाही का 8 जे पेशंट आहे ते बोईंग ऑफ लेग आम्ही बघितलेले आहे. म्हणजे जवळपास या गावामध्ये 80%च्या वर जे रुग्ण आहेत ते माझ्या मतानुसार ते fluorosis बाधित रुग्ण आहेत. तर हे जे लक्षणे आहेत फ्लोरोसिसचे, तर आपल्याला नाही का खडूसारखे चट्टे जे आहेत ते दातावरती दिसतात, पांढरे पांढरे खडूसारखे चट्टे दातावर दिसतात. हे झाले आपले दंत fluorosis. आणि ज्यांना चालता येत नाही, ज्यांना उठता येत नाही, ज्यांना बसता येत नाही, ज्यांना मानेचा त्रास आहे, ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे, अशा रुग्णांना आपण नाही का अस्थि fluorosis रुग्ण असे म्हणतो. आणि जे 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 काही रुग्ण आहेत या गावामध्ये त्यांनी हे दक्षता घ्यायला पाहिजे की काय खायला पाहिजे, काय खायला नाही पाहिजे, या गोष्टी सगळ्यांनी लक्ष ठेवायला पाहिजे. लहान मुलांना जे आहेत जे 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 टूथपेस्ट आहे, कोलगेट वगैरे जे आहेत ज्याच्यामध्ये फ्लोराईडची यात्रा मात्रा आहेत, त्यांनी ते फ्लोराईड टूथपेस्ट जे आहेत त्यांनी ते वापरायस म्हणजे वापरू नये. आणि जे मेसवॉक आहे, डाबर रेड आहे, जे हिमालयाचे टूथपेस्ट आहे ते फ्री ऑफ फ्लोराईड आहे, त्यांनी हे टूथपेस्ट वापरायला पाहिजे आहेत. आणि कार्यकारी अभियंता पाणी पुरवठा जल स्वराज्य विभाग आहे जिल्हा परिषद चंद्रपूर यांच्यामार्फत नाही का ह्या गावामध्ये नाही का डिफ्लोरेशन युनिट जे आहेत, DFU unit म्हणतो त्यांना आपण, ते दोन प्रकारचे असतात, इलेक्ट्रिकल आणि नॉन इलेक्ट्रिकल जे आहेत. तर माझ्या मतानुसार नाही का ह्या गावामध्ये इलेक्ट्रिकल DF unit बसवायला पाहिजे, जेणेकरून जे शाळेचे पोरं आहेत आणि जे गावाचे जे म्हणजे तरुण व्यक्ती आहेत, जे म्हातारे माणसं आहेत, त्यांना हा आजार नाही का त्यांच्यापासून बचाव होईल. तर या शासनाने अशा उपाययोजना करायला हव्या आहेत. आणि जे सोर्स बाधित आहेत, जसं हातपंप बाधित आहे आणि नळ योजना जे पाणी जे बाधित आहेत, तर त्यांच्यावरती जे पाणी जे आहे ते पिण्यास फलक, अयोग्य फलक असं लावलं पाहिजेत. अशा शासनाने उपाययोजना करायला पाहिजे. आणि आम्ही आमच्या आरोग्य विभागामार्फत आम्ही जे पूरक औषधी जे शासनाचे जे हे आहे निर्देशन आहे त्याच्यानुसार आम्ही पूरक औषधी त्यांना उपचार करतो आणि संदर्भ सेवा देतो. धन्यवाद सर.